श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळीच्या दिवसांमधला सर्वात महत्त्वाचा सण म्हणजेच लक्ष्मीपूजन. धन, समृद्धी आणि मंगल प्राप्तीसाठी प्रत्येकजण या दिवशी देवी लक्ष्मीची आराधना करतो. यंदा लक्ष्मीपूजनासाठी फक्त अडीच तासांचा शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे पूजाविधी वेळेत आणि शास्त्रानुसार पार पाडण्यासाठी तयारी अगोदरच करणे गरजेचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीपूजनाचा यंदाचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला झाडूखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. या उपायाने काय होईल तर आपल्या घरात पैसाच पैसा येईल, कर्ज फिटेल, स त्याचबरोबर सुख, शांती, समृद्धी मिळेल, लक्ष्मी धावत घराकडे येईल, दारिद्र्य संपेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी प्रदोष काळात अमावस्या तिथीचा प्रारंभ होत आहे, त्यामुळे ही तिथी प्रदोषव्याप्त मानली जाते. मात्र दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी तीन प्रहरांपेक्षा अधिक काळ अमावस्या राहणार आहे. म्हणून लक्ष्मीपूजन करण्यासाठी मंगळवार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा दिवस शास्त्रसंमत आणि अत्यंत शुभ मानला गेला आहे. या दिवशी अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथींचा योग असल्याने सायंकाळी प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास चोवीस मिनिटांच्या कालावधीत लक्ष्मीपूजन करणे सर्वात मंगलकारी असणार आहे. लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा सायंकाळी साडेसहा वाजल्यापासून ते आठ वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन करून घ्यायचं आहे. पूजेपूर्वी घर आणि पूजेची जागा स्वच्छ ठेवावी. दारावर तोरण लावून आणि घरात रांगोळी काढून शुभ वातावरण तयार करावे. स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. एका पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून त्यावर तांदळाचे आसन तयार करावे आणि त्यावर कलश स्थापित करावा. हा कलश पाण्याने भरलेला असावा. त्यावर नारळ ठेवून आंब्याच्या डहाळ्यांनी सजवावा. कलशाच्या डाव्या बाजूला हळदीने कमळ काढून त्यावर महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. देवीसमोर गणपतीची मूर्ती, सुपारी ठेवून पूजनाची सुरुवात करावी. त्याच आसनावर दागिने, नाणी, पैसे त्याचबरोबर कागदपत्रे, हळदी कुंकू, अक्षदा देवीला अर्पण करावी. विड्याची पान, सुपारी, पंचामृत सर्व साहित्य घ्यावे. दिवा प्रज्वलित करून घ्यावा. पूजेच्या प्रारंभी आचमन करून लक्ष्मी पूजनाचा संकल्प करावा. सर्वप्रथम श्री गणपतीचे आगमन म्हणजेच त्यांचं पूजन करायचं आहे. ओम गम गणपती नमः या मंत्राचा जप करत करत त्यानंतर कलशाची पूजा करायची आहे. कुबेर देवताची त्यानंतर महालक्ष्मीची षोडशोपचार पूजा करावी. देवीला हळद, कुंकू, चंदन लावावे. कमळाची किंवा शुभ्र फुले अर्पण करावीत आणि पंचामृताने तसेच शुद्ध पाण्याने स्नान घालावे. वस्त्र, आभूषण, गंध अर्पण करून धूप आणि दीप प्रज्वलित करावा. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करणे अत्यंत मंगलकारी मानले जाते. यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करावा. लाया, बतासे, गोड पदार्थ, खीर किंवा मिठाई, फळे तसेच विड्याची पाने आणि सुपारी अर्पण करावी. गणपतीला आणि महालक्ष्मीची आरती करून घरातील सर्वांना प्रसाद वाटावा. पूजेत काही त्रुटी राहिली असल्यास देवीकडे क्षमा मागावी. घरात सुख, समृद्धी, ऐश्वर नांदावी अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची असते. पूजानंतर सर्वांना प्रत प्रसाद वाटावा आणि घरात सकारात्मक ऊर्जा ठेवून राहावी म्हणून रात्रभर दिवा तेवत ठेवावा. लक्ष्मीपूजनाच्या रात्री अनेक ठिकाणी अलक्ष्मी निस्सारण करण्याची परंपरा देखील पाळली जाते. म्हणूनच झाडूचे पूजन करून मध्यरात्री घराची साफसफाई केली जाते आणि कचरा घराबाहेर काढला जातो. यामुळे दारिद्र्य आणि नकारात्मकता दूर होऊन घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते असा समज आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या रात्री तुम्हाला काय करायचं आहे तर आपला जो जुना झाडू असतो ना, तर त्याने आपल्या घरातील शेवटचा जो कोपरा असतो तर त्या शेवटच्या कोपऱ्यामध्ये जायचं आहे आणि झाडू न उचलता सरळ तुम्हाला झाडत झाडत यायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजामध्ये येऊन आपल्याला हा झाडू जो आहे तर तो तीन वेळेस मुख्य दरवाजाच्या बाहेर आपटायचा आहे. झाडू उचलायचा नाही, फक्त सरळ एका रेषेमध्ये झाडत झाडत तो आणायचा आहे आणि मुख्य दरवाजामध्ये तो आपल्याला बाहेर तीन वेळेस आपटायचा आहे आणि म्हणायचं आहे की हे अलक्ष्मी माझ्या घरातून बाहेर जा, माझ्या घरामध्ये लक्ष्मीने प्रवेश केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला अलक्ष्मीचं निस्सारण जे आहे तर ते करायचं आहे आणि हा खूप प्रभावी उपाय आहे. हा फक्त लक्ष्मी पूजनाच्या रात्री बारा वाजता केला जातो. तर रात्री बारा वाजता हा उपाय आवर्जून तुम्हाला करायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला या दिवशी बघा झाडूला विशेष महत्त्व दिलं जातं पूजनामध्ये. प्रत्येकाच्याच लक्ष्मीपूजनामध्ये आपण ज्याला शिराई म्हणतो बघा, तर त्या शिराईचं पूजन केलं जातं आणि त्याशिवाय आपलं लक्ष्मीपूजन जे आहे तर ते अपूर्ण देखील मानलं जातं. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूचीच पूजा का केली जाते तर झाडूला महालक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. झाडू म्हणजे स्वच्छता, समृद्धी आणि दारिद्र्य दूर करणारे साधन. लक्ष्मी संपत्ती, ऐश्वर आणि सुख समृद्धीची देवी असल्यामुळे तिच्या पूजनाच्या दिवशी झाडूला विशेष मान देण्यात येतो. झाडूने घरातील नकारात्मक ऊर्जा आणि दारिद्र्य दूर होते. स्वच्छतेमुळे महालक्ष्मी देवी घरात प्रवेश करते आहे आणि झाडू पूजल्याने पैशांच्या अपव्यय कमी होतो आणि धनलाभ होतो. झाडू देवी लक्ष्मीच्या पावलांचं प्रतीक असल्याने या दिवशी त्याला पायाने स्पर्श करणे किंवा झाडूने झाडणे अशुभ मानले जाते. त्यामुळे दि दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूला स्वच्छ व्यवस्थितपणे नवीन आणायचं असतं, त्याला पूजन करायचं असतं आणि आपल्या घरामध्ये दुसऱ्या दिवशीपासून तो झाडू जो आहे तर तो आपल्याला वापरायचा असतो. आता या दिवशी आपल्याला झाडू खाली एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे काय होईल तर बघा, आपण घरामध्ये खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, पण आपल्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल आणि आलेला पैसा सतत खर्च होऊन होत जात असेल, घरामध्ये सतत अडचणी अडथळे येत असेल, त्याचबरोबर लक्ष्मी जी आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न नसेल, तर त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी जे आहेत तर ते तुमच्या नष्ट होतील आणि त्याचबरोबर प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमची प्रगती होईल. आता हा उपाय कधी करायचा तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी ज्या वेळेमध्ये लक्ष्मीपूजन करणार आहात ना, तर त्या वेळेमध्ये लक्ष्मीपूजनाच्या नंतर जरी केला तरीही चालेल किंवा लक्ष्मीपूजनाची ज्या वेळेस तुम्ही पूजा मांडणी करत असतात, पूजा मांडणी झाल्यावरती केला तरीही चालेल. संध्याकाळी पूजनाच्या वेळेस कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर
एक आपल्याला लाल किंवा पिवळ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे, स्वच्छ असावा. त्यानंतर आपल्याला एक रुपयाचं एक नाणं, एक पिवळी कवडी, एक पांढरी कवडी आपल्याला त्यामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर एक लाल सुपारीसुद्धा ठेवायची आहे. या सर्व वस्तूंवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याची पोटली तुम्हाला बांधायची आहे. त्यानंतर ही पोटली आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि सोळा वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही पोटली जी आहे तर ज्या ठिकाणी आपण झाडू ठेवलेला आहे बघा, तर त्या झाडूच्या खाली तुम्हाला ठेवायचे आहे आणि देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी जी आहे तर ती टिकून असू दे अशी प्रार्थना करायची. दिवसभर म्हणजेच रात्री संपूर्ण रात्री ही पोटली तुम्हाला तशीच राहून द्यायची. दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजनाची उत्तर पूजा झाली की त्यानंतर ही पोटली उचलायची आहे आणि आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. या पोटलीमध्ये संपूर्ण आपण लक्ष्मीकारक वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवलेल्या आहेत आणि ज्या वेळेस आपण ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवू त्यावेळेस देवी लक्ष्मी ही आपल्यावरती खूप प्रसन्न होते, घरातील दुःख दारिद्र्यही दूर करते. असा हा प्रभावी उपाय करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.